पोलीस भरती प्रश्नसंच आहे, भाग 2 आहे आपला हा. इतिहासचे अत्यंत महत्त्वाचे असे प्रश्न, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच. प्रश्न आहे, दलितांच्या उन्नतीसाठी डिप्रेस्ड क्लासेस मिशन या संस्थेचे कर्ते महर्षी वीरा शिंदे हे खालीलपैकी कोणत्या संघटनेचे सदस्य होते? पर्याय 1 प्रार्थना समाज, पर्याय 2 आर्य समाज, पर्याय 3 सत्यशोधक समाज, पर्याय 4 ब्राह्मो समाज. आणि बरोबर उत्तर आहे पहा प्रार्थना समाज, पर्याय क्रमांक 1. पुढील प्रश्न आहे पहा, प्रार्थना समाजाचे एक संस्थापक न्या. म. गो. रानडे यांनी विविध प्रांतातील समाजसुधारकांना एकत्रित आणण्यासाठी खालीलपैकी कोणती संस्था स्थापन केली? पर्याय 1 राष्ट्रीय सभा, पर्याय 2 सामाजिक परिषद, पर्याय 3 सत्यशोधक समाज, पर्याय 4 सार्वजनिक सभा. आणि बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 सामाजिक परिषद. पुढील प्रश्न आहे पहा, शूद्रातिशूद्रांच्या वतीने उच्चवर्णीयांविरुद्ध लढा पुकारणारे व त्यांच्यात शिक्षणाचा प्रसार करणारे महाराष्ट्रातील पहिले समाजसुधारक कोण? पर्याय 1 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पर्याय 2 महात्मा फुले, पर्याय 3 न्यायमूर्ती रानडे, पर्याय 4 गोपाळकृष्ण गोखले. बरोबर पर्याय कोणता आहे मग? पर्याय क्रमांक 2 महात्मा फुले. पुढील प्रश्न, महात्मा फुले यांनी 24 सप्टेंबर 1873 रोजी सत्यशोधक समाजाची स्थापना महाराष्ट्रातील कोणत्या शहरात केली? तुम्ही उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे पहा. पर्याय 1 आहे पुणे, पर्याय 2 आहे मुंबई, पर्याय 3 आहे नागपूर, पर्याय 4 आहे सातारा. आणि बरोबर पर्याय कोणता असेल मग कमेंट बॉक्समध्ये नक्कीच टाईप करा. पर्याय क्रमांक 1 पुणे हे बरोबर आहे पहा. पुढील प्रश्न, दलित पतितांचा महाराष्ट्रातील पहिला उद्धारक, मानवधर्माचा प्रसारक, स्त्रियांचा कैवारी, शेतकऱ्यांचा पोशिंदा अशा शब्दात यथार्थपणे कोणाचे वर्णन करता येईल? पर्याय 1 महात्मा फुले, पर्याय 2 लोकमान्य टिळक, पर्याय 3 गोपाळकृष्ण गोखले, पर्याय 4 रा. गो. भांडारकर. आणि बरोबर उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 1 महात्मा फुले. पुढील प्रश्न, धर्मांतर केलेल्या हिंदूंना पुन्हा हिंदू धर्मात आणण्याचे धर्मयुद्धाची क्रांतिकारी चळवळ 19व्या शतकाच्या उत्तरार्धात खालीलपैकी कोणत्या संस्थेने प्रभावीपणे राबविली? पर्याय 1 आर्य समाज, पर्याय 2 ब्राह्मो समाज, पर्याय 3 प्रार्थना समाज, पर्याय 4 सत्यशोधक समाज. आणि बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 आर्य समाज.
पुढील प्रश्न, 1875मध्ये मुंबई येथे स्थापन झालेल्या आर्य समाजाची शाखा 1877 साली कोणत्या शहरात झाली? पर्याय 1 कोलकाता, पर्याय 2 दिल्ली, पर्याय 3 कराची, पर्याय 4 लाहोर. आणि बरोबर उत्तर तुम्हालाही टाईप करायचं आहे आणि बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 लाहोर. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या संस्थेची स्थापना जरी महाराष्ट्रात झाली तरी तिचे कार्यक्षेत्र अधिकाधिक उत्तर भारतात पसरले? पर्याय 1 आर्य समाज, पर्याय 2 सत्यशोधक समाज, पर्याय 3 प्रार्थना समाज, पर्याय 4 ब्राह्मो समाज. आणि बरोबर उत्तर आहे आर्य समाज. पुढील प्रश्न आहे पहा, हिंदू धर्माच्या तत्वांवर आधारित खालीलपैकी कोणता ग्रंथ आर्य समाजाचे बायबल म्हणून ओळखला जातो? आणि पर्याय आहे पहा 1 सार्वजनिक सत्यधर्म, पर्याय 2 सत्यार्थ प्रकाश, पर्याय 3 नीलदर्पण, पर्याय 4 यापैकी नाही. आणि बरोबर उत्तर आहे पहा सत्यार्थ प्रकाश. पुढील प्रश्न, लाहोर येथे दयानंद अँग्लो वैदिक कॉलेजची स्थापना कोणी केली? पर्याय 1 लाला हरदयाल, पर्याय 2 लाला लजपत राय, पर्याय 3 लाला हंसराज, पर्याय 4 स्वामी श्रद्धानंद. आणि जर तुम्हाला असेच व्हिडिओ पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला असेच प्रश्नसंच पाहायला भेटतील जे की स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त, अत्यंत महत्त्वाचे आणि IMP प्रश्न आपण घेत आहोत पहा. आणि उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 लाला हंसराज. धन्यवाद.